साक्री तालुक्यातील पानखेडा येथे आज आदिवासी एकता परिषदेच्या सांस्कृतिक कुंभमेळ्याला लाखोंचा जनसागर लोटला. बैलगाडी व पारंपरिक आदिवासी नृत्य वाद्यांसह पिंपळनेर शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीचं उद्घाटन आमदार दिलीप बोरसे व सांस्कृतिक महासंमेलनाचे आयोजक डोंगर बागुल यांनी श्रीफळ वाढवून केले. 32व्या आदिवासी एकता सांस्कृतिक संमेलनाचा आज दुसरा दिवस होता. पिंपळनेर शहराच्या साई कृष्णा रिसॉर्टपासून आदिवासी सांस्कृतिक एकता महारॅलीला सुरुवात करण्यात आली. रॅलीमध्ये बैलगाडीवरून आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडले. आसाम, अरुणाचल प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, ओरिसा, मिझोराम, दादरा नगर हवेली येथील आदिवासी बांधवांनी आपल्या पारंपरिक वेशभूषा व वाद्यांसह या रॅलीत आपले नृत्य सादर केले. देश विदेशातील आदिवासी बांधवांनी रॅलीत सहभाग घेतला. Rally Jete point corner, Satana road, bus stop Chauphuli, Samoda Chauphuli, Navapur road मार्गे पानखेडा गावी महासंमेलनाच्या ठिकाणी पोहोचली. या ठिकाणी 1 वाजेला महासंमेलनाचे उद्घाटन मान्यवरांनी धरती मातेचे व धान्याची पूजा करून केले. कार्यक्रमास खासदार गोवाल पाडवी, आमदार दिलीप बोरसे, आमदार काशीनाथ पावरा, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संदीप बेडसे, साक्री तालुका सभापती शांताराम कुवर, आदिवासी एकता परिषदेचे संस्थापक साहित्यिक वाहरू सोनवणे, राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शांतिकर वसावा, संमेलनाचे आयोजक डोंगर बागुल, डॉक्टर मोहन मोरे, इंजिनियर भोये, सांस्कृतिक विभाग प्रमुख धर्मेंद्र बोरसे, डॉक्टर प्रतिभा चौरे, आदिवासी बचाव समितीचे गणेश गावित, प्रेमचंद सोनवणे, तुकाराम बहिरम, मांगीलाल गांगुर्डे, संजय ठाकरे, तसेच doctor Jitesh Chaure, doctor Yogita Chaure, doctor Vishal Valvi, माजी सरपंच देविदास सोनवणे या मान्यवरांनी रॅली यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, PSI Vijay Chaure, Bhushan Shewale, Shirsat यांनी कर्मचाऱ्यांसह चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. महासंमेलनात सुमारे 350 बुक स्टॉल तसेच आदिवासी कलेतून तयार केलेले विविध साहित्य, आयुर्वेदिक जडीबुटींसह प्रबोधन करणारे स्टॉल या ठिकाणी सुरू होते. महासंमेलनात आदिवासी संस्कृतीचे जतन करणारे विविध ठराव पारित करण्यात येणार आहेत. दरम्यान महासंमेलनात भव्यदिव्य व्यासपीठ होते, परंतु व्यासपीठावर कोणालाही बसवण्यात आले नाही. देशभरातील आमदार, खासदार, मंत्री, विविध पदांवर उपस्थित मान्यवर उपस्थित होते, पण त्यांनाही स्टेजसमोर खालीच बसवले जाते. यावेळी विविध विषयांवर मान्यवरांनी मार्गदर्शन केले. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम झाले. आदिवासी गीते सादर करण्यात आली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, धुळे.